धनंजय मुंडे परळीची जनताला नाचणारी गाणारी लोकांना नाही बघायचं आहे, त्यांना बघायचं आहे शिशिव धनंजय मुंडे, जे मुंडे घराण्याच्या एकमेव वारीस आहे, त्यांना बघायचं आहे, शिवानी मुंडेला बघायचं आहे. आणि जसं तू मला सत्तावीस वर्ष लपवून ठेवला, असंच तू तुझे मुलासोबत, मुंडे घराण्याचे एकमेव वारीससोबत तू अन्याय करत आहे. आणि तू जसं तू माझे मुलगेवर, स्वतःचे मुलगेवर तू त्यांचा अधिकार छीनत आहे, दोन महिन्यामध्ये तुझा ईश्वर तुझसे तुझा अधिकार छीनणार आहे, तुझी खुर्ची छीनणार आहे, ज्याच्या तुझे अहंकार आलेला आहे. आपले मुलासोबत, आपली मुलीसोबत तू अन्याय करत आहे. ईश्वर तुला सोडणार नाही आणि असं न्याय करणार, दोन महिन्यामध्ये तुझी खुर्ची छीनणार. ते तुझा जे अहंकार आलेला आहे, सत्तावीस वर्ष मी स्वतःच्या अस्तित्व लपवून, आपले मुलाबाळाचं अस्तित्व लपवून तुला साथ दिला आणि सत्ता आल्यानंतर तू माझे आणि माझे मुला मुलींवर अन्याय करत आहे. त्याच्यासाठी दोन महिन्यामध्ये तुझी सत्ता जाणार आहे आणि जाणार आहे. तू बघा, आज कितीही नचवा, कितीही महंगी हिरोईनला नचवा, पाच कोटी खर्च.